नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar All In One चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चला, आपला कार्यक्रम झाला आहे अखंड हरिनाम सप्ताह. आता लहान मुलांचे गेम्स वगैरे चालू आहेत. यावर्षी पैठणी वगैरे ठेवलेली आहे, त्याचा गेम आता चालू होणार, त्याचा आता आपण व्हिडिओ करायला चाललो आहे. चला तर बघूया, खूप मजा येणार आहे.
आउट
चला गेम चालू झाले.
म्युझिक बंद झाला.
ओ अण्णा,
नाही नाही नाही, तुम्ही तुम्ही मध्ये नाही यायचं. ते मुलांना ए, जाऊ नको, एकदम आराम मध्ये. कुणीच घाई नाही करायची.
इकडे अनाऊन्सर आहेत.
खुर्ची पकडा.
अरे साईडला हो अनाऊन्सर मधून.
त्या दोन खुर्च्या काढून टाका.
ही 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 गाड ही गाड
हे पण काढ, हे त्याच्यात टाक.
पहिले दिला पहिले बाद. आता चिटिंग करतो नाग्याकडून. आप्पा आप्पा साईडला आप्पा. D J man, D J operator, D J boy, bye cheater cock D J. प्रेक्षक प्रेक्षक अनाऊन्सर. वा बेटा वियान विनोद. ए चिटर कॉक विनोद कुठे आहे? ए विनोद, विनोद सेटिंग केलेस वाटत.
एक खुर्ची बाद करा आता दोघांमध्ये.
चिटर अथर्व विनर. अथर्व अथर्व बुरा नाथ एक नंबर काढलाच नाही एड्या.
मध्ये ये, दोन नंबर ये. मध्येच कुणी खुर्ची टाकायला नाही. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा.
आउट
आता पण बाद झाली.
आउट D J Mohit. अरे एड्या लावाय लावाय लागेल. अरे लाव लाव तिकडे या साईडला. आउट चालू. बघा प्रेक्षक प्रेक्षक वर्ग तिकडे. अरे ए मोहित, बहिणीला बाहेर काढलीस. चला आता दोघेच राहिलेत. चला
कोण आहे
Winner Sejal Birwadkar.
या दोघांमध्ये शरद लागणार आहे.
Final होणार आहे अथर्व आणि सेजल, तो विजेता.
ज्यामध्ये जिंकेल तो त्याचा नंबर येईल.
चलो ऑल the best.
Atharva आणि सेजल, अथर्व आणि सेजल याच्यामध्ये चुरस झालेली आहे.
चला फायनल मारले अथर्व पुरण.
अथर्व गुरल याचा नंबर आहे.
हा पैठणीचा गेम चालू होणार आहे आता मेन. हे विनोद,
तर महिलांनी लवकर सहभाग घ्यावा आणि संगीत खुर्चीमध्ये येऊन खुर्चीमध्ये बसावा.
हे बघा पैठणी, हिच्यासाठी लढाई होणार आहे आता. हे हीच आहे ना पैठणी, हिच्यासाठी लढाई.
तीन मिनिटामध्ये ज्याला संगीत खुर्चीमध्ये भाग घ्यायचा असेल त्यांनी लवकर घ्या.
हे बघा हे आणि हे ह्याच्यासाठी आता लढाई होणार आहे महिलांची.
ऍक्टिंग वगैरे करा, ऍक्टिंग मध्ये जरा मजा येईल. ऍक्शन मोड मध्ये खुर्ची
हो जावा, आहे आहे अजून एक आहे. अरे बापरे,
मध्ये घुसायचं नाही.
बघा खुर्चीला मान नाही दिला, खुर्चीला मान नाही दिला म्हणून ती तुम्हाला बाहेर काढला वाटत. आली भेटली, अरे भेटले ना. करा काहीतरी डान्स वगैरे करा काहीतरी.
फायनल मध्ये चुरस चालू आहे. आता याच्यामध्ये कोणाचा नंबर लागतो ते आपल्याला बघायचं आहे. लवकर
गय ओटा
हॅलो,
फिनिश. चले माझी बांगडी बांगडी बा
हे पुढे पुढे पुढे
रिटर्न नाही फिरू शकत. आउट, चलो आउट.
दोघं बाद झालेले आहेत.
आता दोनच फायनल मॅच.
Winner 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 chicken dinner. Light गेली हे नाही बरोबर.
होम मिनिस्टरची आहे, कारण तुम्ही तिथून ज्या खुर्च्या लावलेल्या आहेत तिथून डोक्यावरून गलास आणून जशी ही लगोरी लावलेली आहे तशी प्रत्येकाने अशी लावायची आहे. ज्याची होईल तो जिंकेल.
टायमिंग टायमिंग वर असेल ना?
जो पहिला लावेल.
टायमर नाही,
हे काय पाच गलास आहेत ना, दहा.
जे ज्याची पहिली होईल ते ना. हे नियम.
डेमो डेमो बघा, डेमो. एक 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 हा
आणि मध्येच पडला तर ग्लास
हा वापस घेऊन जायचा.
परत.
बघा सेम सॅम्पल बनवायचे. ठेव ना यार.
चला. हा, काय नाही, परत घ्यायचा डोक्यात पण लास्ट पासून.
पाटे
हा, शिवानी बिरवाडकर.
ग्लास घेऊन जा.
गलासाला हात नाही लावायचा वरती, गलास डोक्यावर ठेवले, गलास गलासाला पुन्हा हात नाही लावायचा.
पाडला ग्लास. हात नाही वहिनी, वहिनी हात नाही.
हे थांबा काय पाहिजे. हॅलो
अरे जाते, जाऊ शकतो स्पीड मध्ये.
हॅलो, साईनाथ मित्र मंडळ आगळेवाणी जवळी राधाकृष्ण मंदिर या मंदिरामध्ये अखंड हरिनाम सप्ताह आज दोन दिवसाचा कार्यक्रम झाल्याने आज त्यांची सांगता सत्यनारायण महापूजेने आमच्या या सर्वांनी मेळा आणि आमच्या त्या विनंतीला मान देऊन तुमच्या या कार्यक्रम असं झाल्याबद्दल आमच्या या मंडळाचे
झाला झाला विनर विनर चिकन डिनर. काय कविता तुम्हाला जिंकलेत.
पण नाही पाहिजे. आज या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह आयोजित साईनाथ मित्रमंडळ सरस्वती महिला मंडळ
चला फुल टफ फाईट कॉम्पिटिशन चालू आहे यांच्यामध्ये. हे बघा सर्व एका लेवल पर्यंत पोहोचलेत.
तसेच आपल्याला देणगी स्वरूपात
जवळ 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 आले, जवळ जवळ.
देणगी स्वरूपात लाभलेल्या आहेत.
थोडासा वेळ बाकी आहे.
देणगी स्वरूपात लाभलेल्या हरिभाऊ लक्ष्मण Khandekar Mujliwadi दोनशे,
Tough fight match, tough fight match, full competition competition.
मुजलीवाडी दोनशे,
रमेश आंबेकर बाकरवाडी एकशे एकावन्न तसेच
पुन्हा जिंकल्या आहेत अस्मिता धुमाल. दोन गेम जिंकले आहेत, परत दोन राहिले. हा इथे टफ कॉम्पिटिशन चालू आहे.
लगभग स्वानंद भुरण याचा सेकंड दुसरा थर तयार झालेला आहे.
स्पीड, आरामात आरामात.
ही तिसऱ्या थरची प्रॅक्टिस चालू आहे.
हा तो नाही पडला तर तो काय नाही, त्याला हे वाऱ्याने आणलाय तो. नाही येड्या पडला. अरे येड्या वाऱ्याने त्याला हे नाही करत. Winner winner chicken dinner Swanandi Bhuran. दुसऱ्या फेरीच्या विजेत्या स्वानंदी भुरण.
झाले.
झाला फाईट.
थोड्याच वेळात विनर समजणार आहे तुम्हाला.
बघा आठ सात चार पडला इकडे. बस तू जवळ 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 जवळ. सात आठ चार आला आठ तिकडे झाले किती?
चला आता या बघूया याच्यामध्ये कोण बाजी मारतोय तो.
चार सात. शेवट शेवट शेवट.
पुष्पा धुमाळ
झाला झाला. प्रमिला धुमाळ या विजेत्या ठरल्या आहेत.
गेम लावताना बघायचं, गेम कशी इकडे लागले त्याच पद्धतीने गलस लावायचे.
जवळ जवळ पूर्ण वहिनी. स्पीड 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 पकडा, स्पीड पकडा.
योगिता धुमाळ, योगिता धुमालचे खेळाडू होत आहे.
हे बघा यांच्यामध्ये फुल कॉम्पिटिशन आहे. धावा जवळ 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 आला. जावा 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 वहिनी, पटपट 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 पटपट. शेवटचा क्षण, शेवटचा क्षण, शेवटचा क्षण, शेवटचा क्षण येतोय.
योगिता धुमाळ ही गेम मारणार आहे बहुतेक, कारण एक एक बाकी राहिलाय.
शेवटचा क्षण.
हात नाही लावायचा, हात तिथे सोडायचा हात.
विनर आहेत योगिता.
चला योगिता धुमाळ
हे नीट लाव, नीट लाव, पडला तर गेम फिनिश.
आराममध्ये आराममध्ये जा पुढे, जा पुन्हा, जा पुन्हा जा, धावत ये परत.
आरामात लाव, आरामात. Full competition, full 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 compete पडली.
आवाज करू का? अरे घाई करू नको, तेवढ्यासाठी गडबड केले.
Full competition, full tough fight.
चल घाबरून तो ये पुन्हा.
शेवटचा क्षण, शेवटचा क्षण. कोण जिंकतोय बघूया, कोण जिंकतोय. हे बघा शेवटी विजेत्या झाल्या आहेत समीक्षा भुरण, मोहित भुरण यांचा.
समीक्षा, समीक्षेचा नंबर आलाय.
शंभर रुपये दे लगेच. त्यांमधून बघूया कोण एक नंबर करतोय.
दोन स्टार्ट स्टार्ट.
सेमी फायनल की फायनल? सेमी फायनल चालू. Come on come on come on come on, full full. दोन दोन. समीक्षा भुरण आणि योगिता धुमाल यांच्यात फुल टफ कॉम्पिटिशन. एकच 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 राहिलाय. बघूया शेवटचा प्रयत्न, कोण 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 आहे तो यशस्वी विजेता. बसा बसा बस बस तिला खुर्चीत बस. खुर्चीत विनर समीक्षा उरण जिंकलाय दुसरी पण फेरी. Semi final. Mike mike
ब्लॉगरला पाच रुपये देवा आणि घरी पाठवा.
सात आठ, फक्त दोन स्टेप, फक्त दोन स्टेप, फक्त एक स्टेप, फक्त एक स्टेप, फक्त एक स्टेप नंतर विजेता घोषित केला जातोय. अस्मिता धुमाल, अस्मिता धुमाल या विजेत्या झाल्या आहेत. दुसरा गेम. टक्के मोबाईल चार्जिंग असणाऱ्यांना गिफ्ट भेटते.
अभिनंदन, अभिनंदन.
Cadbury ninety seven percent ninety seven percent charging,
पहिलीच gift पटकावले Shantaram Birwadkar यांनी गिफ्ट पटकावलेला nine ninety seven percent charger.
ninety ninety seven charging असल्यामुळे विजेते झाले शांताराम बिरवाडकर.
तर आताचे मोबाईल जास्त वाढतात कारण आता फेसबुक, व्हॉट्सअप,
बघा आजकाल मोबाईल एवढे यूज करतात तरी नाईन्टी सेव्हन चार्जिंग आहे त्यांची. आणि हे बघा एक टक्के फक्त.
ए सेव्हन्टी सेव्हन्टी वन आहे, सेव्हन्टी वन समजलं का?
त्याच्यामुळे साईड
फायनल निघणार आहे, त्यात बॉल टाकायचे.
अजून अजून साईड होत आहे.
कॅन्सल. एक
हा
एक दोन दोन जा. हा टाका हे छोटू ना. एक दोन दोन तीन तीन गेलेत. आता या दोघे दोघे यांच्यात कोण जिंकतंय आता?
शिवाजी बिरवाडकर.
चार टाकायला लागतील तुला. एक एक फिनिश. दोन. हे पुन्हा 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 दोघी, पुन्हा दोघी.
हॅलो, माननीय दापोली खेळ मंडळाच्या तालुक्याचे माननीय इथे नामदार साहेब.
गौळवाडीच्या आजच्या या पूजेच्या निमित्ताने इथे उपस्थित सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, ह्या वाडीचे अध्यक्ष, या गावचे सरपंच असतील, चे पदाधिकारी, उपस्थित सर्व मान्यवर, आज एकंदरीत धावपळीचा दौरा आहे म्हणून काही अधिक वेळ घेणार नाही. फक्त मला वाटतं मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा नळपाणी योजनेच्या की टाकीच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने त्यावेळेस मी आलो होतो. आणि आज देखील आता मुख्य रस्ता हा आपला झालेला आहे, परंतु आपल्या वाडीकडे यायचा रस्ता अजूनही कच्चा आहे आणि मला वाटतं त्याला जास्त टक्के निधी पण लागणार करून घेऊया, रस्ता आपण डांबरीकरण करून घेऊ.
शंभर टक्के
आपण आमदार असताना देखील अनेक आपण विकास कामं ही केलेली आहेत. आता मला वाटतं जलजीवन मिशन योजना देखील गावामध्ये कार्यरत आहे, काम चालू आहे. थोड्या अडचणी त्याला आल्या होत्या, परंतु आता मला वाटतं योजना जवळपास आता पूर्णत्वास जाते. एकंदरीत विकास कामांच्या बाबतीत आपण भरीव निधी आपण प्रत्येक वाडीला, प्रत्येक गावाला आपण देतोय. आणि आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने ह्या दापोली मतदारसंघाचा आमदार म्हणून दुसऱ्यांदा आपण सर्वांना निवडून दिलेला आहे. आणि दुसऱ्यांदा निवडून देत असताना आपल्या मतदारसंघाला जवळपास पन्नास वर्षाच्या नंतर मंत्रिपद मिळालेलं आहे. हे राज्यमंत्री.
दोन स्टार्ट.
सावकाश सावकाश. स्वानंदी बुरण विजेत्या या गेम मध्ये.
स्वानंदी भुरण यांनी हा गेम पटकवलाय. चला एक बाकी आला. चला अजून कोण बाकी असेल तर
वडानाथ.
ए नाचला नाही तर बाद हा, नाचला नाही तर बाद.
फक्त एक मिनिट वाजवा, एक मिनिट फक्त. आणि आप
एक गोटा स्टेप बदल.
समीर दादा फोन ठेव, फोन ठेव, हरशील. पाटील टाइम बघतो का रे तिकडे? हो जास्त फक्त एक मिनिट बस. बाद बाद बाद. ए समीर पोरगेला पकड, ए पोरगेला पकड.
गोट लावला खुर्ची लाव. ए आनंद आनंद खुर्ची खुर्ची लाव खुर्ची लाव. ए इकडे इकडे बाहेर. काय किती तोडला खुर्च्या? ए गोट्यात जिंकणार आहे मला वाटतं.
तो थांबायचं नाही, बिलकुल थांबून
मी काय
काळी माती निळ पाणी हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा होईल या भात. काळी माती निळ पाणी. सोडत सोडतच राहायचा, खुर्ची असेल तर थांबायचं नाही. म्हणून सांगितलं थांबायचं नाही खुर्ची.
विनार समीर बुरन
चला ऊन समोर बुरण झालाय. चल
तरवा बुरन
हा हा तू काढतो ना
sangit khurchi. होम मिनिस्टर छोटा पर्व.
आता बास्केटबॉल भरपूर जण केले होते, पण ते बास्केटबॉल मध्ये असा विचार असेल की नंबर कोणाचा आलाय, तर
या तो पन्नास आण जिंकावला ना
या बास्केटबॉल मध्ये नंबर काढणारे आहे सरस्वती बिरवाडकर.
टाळ्या बघा या वयात जिद्द बघा जिद्द. तिकडे तिकडे बक्षीस तिकडे. फोटो काढ.
एक असा व्यक्ती sangit khurchi करताना नंबर काढण्यासाठी धडपड करून स्वतःची मुलीची न पर्वा करता पडून सुद्धा पहिला नंबर काढलेला समीर भुरन.
विजेत समीर बुरान.
ज्यांच्या होम मिनिस्टर मध्ये जे नंबर आलेला आहे त्यांच्या नवऱ्याने त्यांच्या बायकाला उचलून इथे घेऊन बक्षीस घेऊन जायचं आहे. तर मी पहिला नाव घेतोय, पहिला म्हणजे नंबर पहिला ना, पहिला नाव घेतोय, तिसरा नंबर नाव घेतोय स्वानंदी भुरन.
हे आरामात टास आहे. वा बेटे वा. Home minister.
हा.
शिवानी बिरवाडकर,
बाबा.
शिवानी बिरवाडकर.
ए नाही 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 नाही, return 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 return. उचल उचल.
आता पहिल्या नावाची उत्सुकता लागली असेल की दोन होम मिनिस्टर भेटले आणि तिसरी होम मिनिस्टर तर कधी भेटणार?
थांबा थांबा थांबा, ए थांब बघ.
भेटणार जरूर. तर आणि आता लास्टचा हा बक्षीस आहे आणि नंबर पहिला पटकवलेला होम मिनिस्टर म्हणून मी आता नाव घेत आहे. अस्मिता. ए जबरदस्ती करू नका, जबरदस्ती करू नका.
बस बस बस. ए मोहित फोटो मोहित.
सकाळ मित्रांनो, फायनली आपला कार्यक्रम झाला दीड दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह. त्यानंतर खेळ पैठणीचा होता आणि आमदार साहेब वगैरे आले, त्याचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या गावात असे कार्यक्रम वगैरे होत असतील तर कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की सांगा कमेंट करून. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा.